मतदार राजा या ठिकाणी
नाही बघायचं नाही.
आपला मताचा हक्क या ठिकाणी बजावणार आहे आणि आपल्यासमोर यावं आणि आपल्याशी गप्पा माराव्या किंवा आपल्याशी हितगुज करावं त्या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे प्रचार प्रमुख योगेशजी बाबर आहेत, आमचे नेते एकनाथजी पवार आहेत, आमचे अमोलजी, त्याचप्रमाणे आमचे काका आहेत आणि सर्व पत्रकार आणि आमचे सर्व पदाधिकारी. खरं वास्तविक पाहता गेल्या तीन महिन्यापासून या मतदारसंघामध्ये मी फिरतोय आणि या मतदारसंघामध्ये फिरत असताना जे अनुभव आलेले आहेत ते तुमच्यासमोर शेअर करावे असं मला वाटलं, म्हणून मी आज या ठिकाणी आपल्याबरोबर आलेलो आहे. हा जो मतदारसंघ आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला आहे. घाटाच्या खाली रायगड जिल्हा आहे आणि घाटाच्या वरती पुणे जिल्हा आहे. आणि या सहाही मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत. मग ते आपण जर खालनं सुरुवात केली तर पनवेल शहर, पनवेल शहरामध्ये अनेक समस्या आहेत. म्हणजे पनवेलसारखा शहर जे नवी मुंबईच्या अगदी जवळ आहे, लागून आहे, त्या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, त्या शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न, त्या शहरामध्ये ज्या पद्धतीनं काही भाग त्या शहरामध्ये आला, म्हणजे सिडको असेल किंवा इतर काही गावं आलेली आहेत, त्यांचा प्रॉपर्टी टॅक्सचा विषय असेल, डबल टॅक्स त्यांना लागला गेला. त्याचप्रमाणे तिथल्या ट्रॅफिकचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न त्या भागामध्ये आहे. आणि आपण जर बघितलं तर एक्सप्रेसवे त्या ठिकाणी आमच्या आपल्या या मतदारसंघातनं जातोय आणि एक्सप्रेसवेला जर काय एखादी दुर्घटना घडली आणि त्यानंतर प्राथमिक उपचार त्या पेशंटला लगेच मिळाला पाहिजे, सुसज्ज असं हॉस्पिटल त्या ठिकाणी पाहिजे, तर त्याचाही अभाव या ठिकाणी दिसलेला आहे. आणि त्या भागामध्ये काही इंडस्ट्री एरिया आहे, जे एन पी टीसारखा विषय आहे, किंबहुना इतर काही महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आणि त्या इंडस्ट्री एरियाला ज्या पद्धतीनं रन व्हायला पाहिजे ती पद्धत त्या ठिकाणी नाही आहे. आणि त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या की या ठिकाणी लाईटचा प्रश्न आहे, जेवढी लाईट आम्हाला पाहिजे तेवढी लाईट मिळत नाही, रस्ते चांगले पाहिजे ते रस्ते नाही, पिण्याचं पाणी उपलब्ध पाहिजे ते मिळत नाही. म्हणजे असे अनेक बाबींच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्याच्यामुळं जे नवीन धंदा त्यांना यायला पाहिजे, जो नवीन व्हेंडर्स त्यांच्याकडे आकर्षित व्हायला पाहिजे ते होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या काही त्या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण किंवा निसर्गरम्य काही भाग आहे, मग तो उरणमध्ये आहे, कर्जत खालापूरमध्ये आहे, तर त्याचं संवर्धन करणं म्हणजे त्यातल्या त्यात आपले जे गडकिल्ले आहेत ह्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं किंवा जिथं पावसाळ्यामध्ये धबधबे निर्माण होतात, धबधबे पडतात, तर त्या धबधब्यांना एक चांगल्या पद्धतीचं त्याचं तिथं जर आपण काही सुविधा उपलब्ध करून दिली आहे की जसं आपण फॉरेनमध्ये गेले की कुठं धबधब्याखाली ब्रिज असतो किंवा एक वॉकवे असतं, तर अशा पद्धतीनं जर आपण कुठं काय केलं तर निश्चितच त्या मजा लुटण्यासाठी आपले जे पर्यटक आहेत ते त्या भागामध्ये येतील आणि त्या भागामध्ये आल्यानंतर तिथले जे स्थानिक लोक आहेत त्या स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होण्याचं त्याच्यामध्ये महत्त्वाचं काम होऊ शकतं. असे उरणमध्ये देखील जे एन पी टीचा विषय आहे, दिबा पाटील एअरपोर्टचा नामकरणाचा विषय आहे. त्या ठिकाणी जे एअरपोर्टच्या जागा संपादित केल्यात त्या लोकांना साडेबारा टक्केपासून प्रमाणे जे काही रेट साडेबारा टक्के परतावा जे नवीन बाजारभावाप्रमाणे रेट मिळाला पाहिजे, अशा अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुद्धा आहेत. काही लोकांना मिळालेत, काही लोकांना मिळाले नाहीत. आणि त्या भागामध्ये असणारी जी इंडस्ट्री आहे त्या इंडस्ट्रीला सुद्धा म्हणजे ज्या पद्धतीनं ती रन व्हायला पाहिजे किंवा मोठमोठ्या कंपन्या आहेत, परंतु त्या कंपन्यांकडं सरकारचं दुर्लक्ष आहे, केंद्र सरकारचं दुर्लक्ष आहे आणि त्याच्यामुळं त्या कंपन्या वाढू शकत नाही, त्यामुळं रोजगार पण वाढू शकत नाही. असे कर्जत खालापूर असेल, त्या कर्जत खालापूरमध्ये सुद्धा आपण माथेरानचा जर विषय घेतला तर माथेरानला जायला एकच रस्ता आहे, त्या ठिकाणी आपण रोपवे करणार होतो, तो रोपवे पण तसंच त्या ठिकाणी अजून राहिलेला आहे. त्यानंतर तिथे आपल्याला एक दुसरा रोड, त्या तिथल्या स्थानिक लोकांची मागणी की एकच रोड असल्यामुळं आम्हाला जायला यायला फार त्रास होतो, तर दुसरा रोड जर झाला पाठीमागच्या बाजूने तर तिथे येणारं जे व्यवसायासाठी असणारं पब्लिक असेल किंवा नोकरीसाठी येणारं जे पब्लिक असेल तर त्यांना यायला जायला सुखरूप होईल, अशा पद्धतीची त्या ठिकाणच्या लोकांची मागणी आहे.
आणि असे मुद्दे, बरेचसे मुद्दे त्या भागामध्ये आहेत. आणि हे सगळे मुद्दे ज्यावेळेस आम्ही लोकांशी चर्चा करत असताना मग घाटावरचे जे भाग आहे, म्हणजे आपण लोणावळा, खंडाळा वगैरे हा जो परिसर आहे, तर तिथले ट्रॅफिक आहे, ह्या ट्रॅफिकवरती कंट्रोल करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं जे पर्यटक येतात किंवा जे मुंबईला कामानिमित्तानं जातात किंवा एअरपोर्टला बाहेर प-, परदेशात जाणं असेल किंवा इतर ठिकाणी कुठं जायचं असेल, एअरपोर्टला जायचं असेल, तर ते लोकं व्यव म्हणजे वेळेवर पोचत नाही. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की तिथं काही म्हणजे आपल्या मावळमध्ये भातशेती आणि दुसरं उत्पन्न करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्या लोकांना, शेतकऱ्यांना काहीतरी आपल्याला चालना देणं महत्त्वाचं आहे, त्यांना जोडधंदा देणं महत्त्वाचं आहे. तर अशा या सगळ्या बाबी त्या ठिकाणी आहेत. आणि एकविरा देवी जे मंदिर आहे, तर एकविरा देवीचे जे आपण वर जातो तर पायऱ्यांवरती म्हणजे पूर्ण त्या ठिकाणी व्यवस्थित पायऱ्या नाहीत, काही पायऱ्या फुटलेल्या आहेत त्या ठिकाणी, काही एकदम, अ, पाय घसरतात, काही ठिकाणी व्यवस्थित पाय ठेवता पण येत नाही. आणि अशा अनेक गोष्टी एकविरा देवीच्या, अ, वरती डोंगरावर जाताना त्या ठिकाणी आहे. आणि आपल्या संत तुकाराम, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचंही मंदिर आपल्या या मतदारसंघात आहे. तिथंही ज्या नागरी सुविधा आणि त्या ठिकाणच्या ज्या काही डेव्हलपमेंट जर केलं तर भाविक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने येतील. आणि आपल्या या ठिकाणी, अ, चिंचवडमध्ये मोराई गोसावी मंदिर आहे, तर त्याही मंदिराच्या बाबतीमध्ये आपल्याला सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही डेव्हलपमेंट करता यायला पाहिजे होते, ते तीही झाली नाही. आणि आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर आपण आलं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे आपल्या महानगरपालिकेमध्ये अनेक प्रश्न आहेत की जे रेड झोनसारखा प्रश्न आहे किंवा महानगरपालिकेच्या एरियामध्ये आपण जर बघितलं तर काही मंडळींनी यापूर्वी टी डी आरसाठी, सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या घोटाळ्यासाठी बऱ्याचशा काही पत्रव्यवहार केले आणि त्याच्यानंतर पुढं काहीच झालं नाही. तर त्याचा अर्थ, अ, काय आपण समजायचा? किंवा या मेट्रोच्या बाबतीत आपण जर नुसतं म्हटलं निगडीपर्यंत, तर ते त्याचं हालचाल कुठपर्यंत आली, त्या बाबतीतही आपल्याला बघणं गरजेचं आहे. फक्त निगडीपर्यंत येऊन उपयोग नाही, कारण आपलं या भागामध्ये तळवडं हिंज तळवडं I T park आहे, हिंजवडी I T park आहे, चाकण आहे, भोसरी एम I D C आहे. तर इथं येणारं जे पब्लिक आहे हे पब्लिकला पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये एक जर आपण जास्त लक्ष दिलं, ह्या मेट्रोचं जाळं जर आपण ह्या ह्या भागामध्ये जर आपल्याला गेलं तर निश्चितच म्हणजे हिंजवडीला जाणारा माणूस किंवा चाकणला जाणारा माणूस तो म्हणजे कुठूनही पिंपरी चिंचवडमधनं कुठूनही त्या ठिकाणी जाऊ शकतो, किंवा त्या पुण्याला जायचं असेल तर त्याला पुण्यालाही तो सहजरित्या जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं पब्लिक ट्रान्सपोर्टसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. अशा अनेक बाबी जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये यापूर्वी काही मंडळींनी ज्या घोषणा केल्या होत्या किंवा ज्या सांगितल्या होत्या तर त्या आहेत तशाच आहेत, त्या कुठल्याही बाबतीमध्ये पूर्तता झालेली दिसत नाही. आणि तेथील स्थानिक लोक, स्थानिक नागरिक या बाबतीमध्ये आमच्याशी चर्चा करत होते आणि त्या त्यांनी असं सांगितलं की आजपर्यंत आम्ही ज्यांना आम्ही या भागाचं नेतृत्व करायला दिलं आहे ती मंडळी कधीच आली नाहीत, तुम्ही लोक पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये, आमच्या पाड्यावरती, आमच्या वस्तीवरती आलेला आहात, तर इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीनं यावं अशी त्यांची मागणी होती. आणि त्याही बाबतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं की निश्चितच आम्ही ही तुमची मागणी पूर्ण करू आणि ह्या भागाचा विकास करण्यासाठी निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य केलं जाईल अशी मी आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि अनेक गोष्टी सांगण्याच्या म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगितल्या.